भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यात लोकशाही वाचवण्यासाठी ई व्ही एम हटाव देश बचाओ संविधान बचाव जाणारा देत मोठी स्वाक्षरी मोहीम राबविली जात असून याच धर्तीवर राळेगाव तालुक्यात ईव्हीएम हटवण्यासाठी पन्नास हजार स्वाक्षरीचा संकल्प काँग्रेस कार्यकर्त्यांकडून करण्यात येणार असून या मोहिमेची सुरुवात गावागावात जाऊन राळेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने लवकरच करण्यात येणार असल्याची माहिती नऊ डिसेंबर रोजी काँग्रेस पक्षाचे निष्ठावान पदाधिकारी असलेले माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके यांनी पत्रकार परिषदेत दिले लिहायचा तो प्रोग्राम लागला मुळात आहे की हा प्रोग्राम ठरलाच पाहिजे होता तो ठरल्या म्हणजे ई हटाव आणि देश बचाव ए ई हटाव संविधान बचाव ही आमची भूमिका असणार आहे आणि म्हणून ही यात्रा केव्हाच निघायला पाहिजे होती ज्यावेळेस नरेंद्र मोदींनी मागणी केली तेव्हा सुद्धा म्हणजे पण आम्ही या इक्विपमेंटचा त्या मशीनचा दुरुपयोग केला नाही मशीनचा लोकांची मदत चोरण्यासाठी वापर केला नाही आणि म्हणून अनेक दिवस आम्ही देखील छान करा लोकांची मशीन आम्हीच सुरू केली होती पण ज्या ज्या प्रगत देशाने ही मशीन सुरू केली होती त्यांच्या लक्षात आलं की ते पार्शलपी होऊ शकते त्याच्यामध्ये मॅन्युप्रेशन फार मोठ्या प्रमाणात होऊ शकतं मशीन हॅक होऊ शकतात आणि हे सगळं लक्षात घेतल्यानंतर प्रचंड पुरावे समोर आल्यानंतर एकही टक्का इलेक्शन कमिशन एकही वाक्य बोलायला तयार नाही आणि म्हणून आम्ही सह्याची मोहीम ऑलरेडी आम्ही सुरू केलेली आहे लाखो सह्या घेऊन आम्ही ते पाठवणार आणि त्याच्यानंतर राहुल गांधींच्या नेतृत्वात आमच्या सगळ्यांनी राहुल राहुल गांधी योग्य न येऊ आम्ही देखील गावागावामध जाऊन खेड्याखेड्यामधून जाऊन तसे आम्ही आभार मानणार आहोत ना तर त्याच वेळेस ए बी ए व्ही हा देखील आमचा प्रचंड मोठा नारा असणार आहे आमचे अनेक लोक सांगतात तुम्हाला मतदान केलं पण तुम्हाला आमचं मत केलं कुठं ही सगळ्याची शंका आहे ही सगळ्यांनी प्रचंड कोणी घेतली सगळ्या प्रचंड संभ्रम आहे हा संभ्रम दूर करण्यासाठी आपण म्हणतात त्याप्रमाणे जर महाराष्ट्रामध्ये त्यांची त्यांना दौरा होत असेल तर आम्हाला प्रचंड आनंद होईल तसे आमचे के राजू आहेत किंवा आमचे प्रभारी आहेत त्यांना देखील सांगून आम्ही होत असेल तर निलेशभायाच्या मत मताप्रमाणे जर नॅशनल हायवे सेवनमध्ये घेत असेल तर ते सुद्धा आम्ही सूचना केल्या जाते पण आम्ही मात्र हा लढा सुरू केलेला आहे शंभर टक्के लोकांच्या मतांपासून लोकांना वंचित ठेवण्याची भूमिका ज्या देशात होत असेल लोकशाहीचा खून आहे लोकशाहीचा खून करण्याच्या हृदामध्ये आम्ही सगळे एक समे व्यवस्थित करून आता हात घालून लढा देऊ आणि ज्याप्रमाणे दिंडी यात्रा कोणती ती चळवळ आहे दांडी यात्रा चेलेजावची चळवळ चळवळ चळवळसारखी ही लोक चळवळ जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत हे निगरगट्ट लोकशाही मारक लोक थांबणार नाही त्यामुळे करणार आमचं पाहिजे ना टिक्नी तर टिकणी वर्ल्ड वाईड आहे ना वर्ल्ड वाईड आहे ऐंशी टक्के मत एकट्या पुतीनला कशी मिळू शकतं वर्ल्ड तो घेऊन गेला आहे पूर्ण जागतिक स्तरावर आहे ही बदमाशी सुरू आहे म्हणून या इव्हेमच्या संदर्भात आम्ही अत्यंत फाशेसा आणि ही गोष्ट मतदारांचा त्यावर विश्वास आहे हरकत आपली अब्दुलजी स्वातंत्र्याची जर मतदार एवढे विश्वास दाखवतात तर मग आपल्याला हरकत काय करायला ज्या हरकत काय हरकत आहे तुम्हाला कर नाही गरज कशा आहे विषय काय करायचं फार मोठी पराक्रमी आहे ना विशेषतः यावेळेस बीजेपीला मतदान मिळण्याचे प्लस पॉईंट काय होते शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना भाव दिला बेरोजगार दूर केली होती महागाई किती महागाई महागाई कमी केली होती डिझेल पेट्रोलचे भाव कमी केले होते जास्त भाव काय भाव कमी केले होते वस्तूचे भाव कमी केले होते जीएसटी कमी केला होता नोटबंदी सगळे मागे घेतले होते होतं काय एकही प्लस पॉईंट नव्हता उलट जे प्रचंड बदमाश प्रचंड नालायक प्रचंड तुम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या निवडणुकीवरती न घेता बॅलेट वर घ्यावा अशी काँग्रेस राहील किंवा मग काही बहिष्काराची वगैरे काही भूमिका राहील कुठलेही बहिष्कार आम्ही टाकणार नाही तर बहिष्कार हा घातक आहे आम्ही सुनिश्चित मागून कुठलेही इलेक्शन आता बॅलेट पेपर कारण माणूस जगात जगातला सगळ्यात मोठा अत्यंत अविश्वास अविश्वसनीय व्यक्ती कोण आहे सगळ्यात पाजन प्राणी कोण आहे सत्तेसाठी आणि संपत्तीसाठी माणूस काहीही करू शकतो म्हणून या देशातला एक नेता गोद्रा हत्याकांड घडून नेता झालाय दोन हजार मुस्लिमांची कत्तल झाली आणि कत्तल ही जर तुम्हाला घोषणा वाटत असेल त्याच्यानंतर पुलवामामध्ये जाळीपुर घडवलेली घटना करून जर तुम्ही नेते होत असाल तर नंतर त्याचाच नंबर आहे आणि या संदर्भात आम्ही निश्चित लोकशाही जगवण्यासाठी पाठींनी भूमिका मी घेणार आणि जे जे सगळे बॅलेट पेपर आलेले आहेत ते सगळे तुमचा लेख आहे तुम्ही आहे की एकही सत्ताधारी माणूस बॅलेट पेपरमध्ये उच्चांक का नाही काढू शकला कुठच नाही कुठे महाराष्ट्र ऑल ओव्हर महाराष्ट्र एकाही माणसाला मताधिक्य का नाही मिळत बॅलेट पेपरमध्ये त्याच्यामुळे आमचा संशय जास्त शंभर शंभट तुझं काम असं कसं होते ते मी त्याच्यानंतर झालंच असेल तर तुझा तुझं तुझं बिल कसं निघते ते पाहून घेतो हे आम्हाला बिलकुल शोपणारी बाब नाही आणि म्हणून अत्यंत संवेदनशील पद्धतीने कारण सुदैवाने किंवा योगायोगानं हो अरिंद्रा वाडूणकर हे सुद्धा विरोधामध्ये होते कारण आदरणीय नानाभाऊंचा ग्रुप होता दीपाबाई मला ग्रुप होता त्या ग्रुपसोबत हे सुद्धा राहायचे आम्हीसुद्धा भांडायचो नव्हे कोणते कोणते कोले नाही शेखर दिलोलेदार शेखर कोलुलेदार दिलीपराव बोले ही सगळी म्हणजे खूप सुंदर कामं करायची कधी कधी सर्वात जास्त कामात याचेच राहायचे पण मला एकही टक्का जिदशी किंवा कृषी भावना माझ्या मनात आली नाही कारण ठेकेदारांचं सुद्धा सिलेक्शन काय असतं ते प्रक्रियेप्रमाणे असतं टेंडर प्रोसेस अॅडॉप्ट करणं नंतर टेंडर टेंडर भरणं त्यांचे कायमिक पूर्ण करणं अशा प्रकारे या लोकांना कामं मिळतात आणि म्हणून दडपशाहीनं काही दिवस लोक तुमचं ऐकू शकतात हुकूमशहाचं लोक काही दिवस ऐकू शकतात पण जास्तीत जास्त हुकुमशहा हुकुमशाही जर वाढली तर मुसोलिनी जसा मजा देशा मध्य मार्ला गांतर हिटलर मार अशा प्रकार अहंकार उन्मत्त होदमत्त होड़पश्य निर्माण मात्र अपेक्षित नहीं पत्रकार समझ तू मत उ तुला बहुम अरे पत्रकार है पत्रकार हाँ लिबर्टी ऑफ थॉट फेथ बिलीफ एंड वर्शिप म्हणजे विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा आणि पूजा हे ज्याला त्याला स्वतःच्या मानसिकतेप्रमाणे समाधानाप्रमाणे करण्याची मुभा आहे आणि मग माझ्याविषयी तुम्ही लाख लिहिलं जरी असेल कधी कधी आमच्या दिवशी बातम्या येतात पुढतात येतात ना समजा मागे पुढे हा दोन तीन दिवस जर मागे पुढे लेट झाला आम्ही तर बातम्या येतात ना काही येतात की नाही तर हो का नाही तुमच्यावर माझी नाराजी नाही एक टक्का नाही समजा दोन तीन दिवस जर मागे पुढे झाले ना फ्लो जरी थांबला तरी बातम्या शिवाय राहत ना मी एक